देवळाबाहेरचा विठ्ठल काल सकाळी सहज फेरपटका मारायला खाली उतरलो एक चक्कर संपूर्ण कॉलनीला मारून सकाळची आणि प्रसन्न शांतता अनुभवून मध्येच सुरेल पक्ष्यांची ऐकून डोंगरांच्या आत डीमांत निद्रा घेणाऱ्या पण अवनी मातेला आपल्या तेजाने कृतकृत्य क्रुत करण्यास आतुर असलेल्या सूर्याचे प्रथम दर्शन घेणे हा तसा माझा नित्य दिनक्रम प्रभात ऊर्जेचा हा श्वास संपूर्ण दिवसासाठी मला ड्राईव्ह करणारा एक फॅक्टर आहे आणि हा कार्यक्रम गेली पंधरा वर्ष अखंड सुरू आहे आज ही ऊर्जा फेरी सकाळी सुरू झाली अगदी एखाद किलोमीटरवर असलेल्या विठ्ठलाच्या मंदिरापाशी मला थोडीशी गर्दी दिसली म्हणून मीही घुटमवलो तेथे पाहिले तर सात वर्षाची एक चिमुरडी आपल्या दीड वर्षाच्या भावाला बाजूला घेऊन लता दिदींचे ज्योती कलश छलके गात होते कपडे बेताचेच घरची करीबी प्रचंड असावी पण सुरांची सरस्वती मात्र तिच्यावर प्रसन्न होती तिच्या तेजस्वी रूपात आणि प्रतिभा संपन्न गळ्यात लक्ष्मी साक्षात उतरली होती तिचा तो दीड वर्षाचा भाऊ सुद्धा त्याच्या वयापेक्षा कितीतरी पटीची स्वभावातील परिपक्वता दाखवत होता शांतपणे आपल्या बहिणीची प्रतिभा तोही कौतिकाने पाहत होता मला कळेना किती सुखद अनुभव माझी सकाळी सार्थकी लागली या आनंदात मी तिथेच रेंगाळू लागलो एका मागे एक सुरेल गीतांची ती मैफिल मला सोडायचीच नव्हती मंत्रमुग्ध होऊन मी तिथेच थांबलो हळूहळू गर्दी ओसरली आणि आता मी एकटाच होतो काही वेळाने त्या गाण सरस्वतीने गाणे थांबवले मला अत्यंत आदराने नमस्कार करून आपल्या भावाला सोबत घेऊन निघायच्या तयारीत ती उठली खरी आणि मला काहीतरी दिसले तिच्या बाजूला तिने एका छोट्याशा पाटीवर काही अक्षर लिहिली होते ती पाटी वाचली आणि मी तीही थबकलो मला शिकायचंय दोनच शब्द पण माझे कुतूहल शिगेला पोहोचले आस्थेने तिची चौकशी केल्यावर मला कळले तिचे नाव कस्तुरी होते आणि तिच्या भावाचे प्रसन्न कस्तुरीचे बाबा संगीत विशारद होते आणि एका अपघातात त्यांना त्यांचे पाय लागले होते तेव्हापासून म्हणजे साधारण वर्षभरापासून ते घरीच वर्ष असायचे घरची गरिबी सुरुवातीपासूनच होती पण बाबांच्या अपघाताने ती दारिद्र्याकडे ओढली आई घरकाम करून काहीतरी मिळवायची आणि जेमतेम खाता येईल इतकंच हे कुटुंब कमवत होतं संस्काराशिवाय हे दाम्पत्य आपल्या मुलांना अतिरिक्त काहीही देऊ शकत नव्हते त्यात कस्तुरीला वर्षभरापूर्वी नाईलाजाने शाळा सोडावी लागली आणि याचे दुःख कस्तुरीच्या बोलण्यातून जाणवत होते मला समजलंच नाही बोलता बोलता एक तास कसा संपला काका मला निघायला हवे आईला मदत करायची आहे असे म्हणून कस्तुरी प्रसन्नाला अंगावर घेऊन लगबगीने निघाली ही पाटी मात्र माझ्या डोक्यातून काही निघत नव्हती मला शिकायचंय विचारांच्या चक्रातून मी बाहेर येतच नव्हतो माझ्या मुलीचे मला आठवू लागले अमुक एक प्रकारची बॅग हवी म्हणून असलेला तिचा हट्ट आणि तो पुरवण्यासाठी आम अभयचा चाललेला आटाबिटा सगळ्या डोळ्यासमोरून हटतच नव्हते मला शिकायचंय शिकण्यासाठी केव्हाही तपश्चर्या करावी लागते सकाळी उठून आपल्या दीड वर्षाच्या भावाला घेऊन गळ्याच्या सरस्वतीचा आविष्कार इतरांना देऊन त्याआधी भीक न त्या मागता फक्त एकच अपेक्षा मला शिकायचं आहे खरंच मला जड होतं होते का तिला शिकवणे असे किती पैसे लागतील महिना दोन ते तीन हजार जास्तीत जास्त मला खरंच फार नव्हती ही रक्कम पण द्यावी की नाही हा संभ्रम मात्र नक्कीच होता कुटुंबाला घेऊन एखादं हॉटेलिंग करताना अतिशय मामूली वाटणारी रक्कम अचानक मला खूप मोठी वाटायला लागली कसे असते ना समाजासाठी आपण काहीतरी करायला हवे हे स्वतः असं इतरांनाही मी आजपर्यंत हजारो वेळा सांगितले पण मग आज मी गोष्ट मला शक्य आहे ते करताना मात्र माझा हात आणि मेंदू दोन्ही आखडले आहे लाज वाटली स्वतःची आणि एक निर्णय झाला दिवसभर मी कस्तुरीच्या ॲडमिशनसाठी माझे सो कॉल सगळे रिसॉल वापरले तिच्या वडिलांना भेटलो कागदपत्रे घेतली आणि तिचे ॲडमिशन आमच्या विभागातील एका अत्यंत प्रतिष्ठित अशा शाळेत केले आनी साथी कस्तुरी आणि प्रसन्न यांच्या शिक्षणासाठी जबाबदारी मी घेतली ती पुढे कितीतरी वर्ष ते कुटुंब कधी झाले ते कळलेच नाही साधारण आठ एक वर्षांनी कस्तुरीला तिच्या कुटुंबियांसमवेत आपल्या गावी जावे लागले ते कायमचे हळूहळू संपर्क तुटला आणि कस्तुरी विस्मृतीत गेली परवा सहज टी व्ही लावला आणि एक सुरेल आवाजाने अक्षरशः डोळ्यात पाणी आणलं शो शोमध्ये एक तरुणी गाऊन झाली होती आणि अंतिम निकाल तिच्या बाजूने लागला संगीत क्षेत्रातले दिग्गज तिचे कौतुक करताना थकत नव्हते एका कॉर्पोरेटमध्ये अतिशय मोठ्या हुद्द्यावर काम करत असलेल्या या मुलीला जेव्हा विचारण्यात आलं की या यशाचे श्रेय कुणाला तर ती लगेच म्हणाली विठ्ठलाला म्हणजे होय त्या विठ्ठलाला त्या परमेश्वराला जो मला त्या मंदिरात नाही तर मंदिराबाहेर भेटला मला योग्य दिशेला जायचे होते पण काकाने ती हिंमत केली आणि मला शाळेत घातलं कदाचित त्यांनी केलेली ही मदत त्यांच्यासाठी खूप छोटी असेल आजही पण माझ्या आणि प्रसन्नाच्या आयुष्याचं सोनं झाले काका आज जर तुम्ही मला ऐकत असाल तर हा पुरस्कार तुमचा आहे काका माझ्या डोळ्यांतून अश्रू थांबतच नव्हते कस्तुरीने कस्तुरीने आज मला खूप मोठे केले पण मी खरंच काय केलेले एक छोटीशी मदत आणि एक आयुष्य घडले स्वतःचा अभिमान नव्हे पण बरे वाटले एवढे समाधान मी कधीच अनुभवले नव्हते हे मला आयुष्यभर पुरणारं होतं देवळाबाहेरचा विठ्ठल माझ्या कायम लक्षात राहिला आणि माझ्या यानंतरच्या नंतरच्या पिंढरीचा शोध घेण्याचा निश्चय करून मी एका वेगळ्या अनुभूतीने झोपायला गेलो सकाळी मला सर्वात आधी देवळातल्या विठ्ठलाचे आभार मानायचे होते आणि प्रार्थना करायची होती तुझा छोटासा अंश माणुसकीचा सर्वांना दे मला दिलास काही वर्षांपूर्वी आणि जीवन काय हे मला कळले आणि देवळाबाहेरचे असे विठ्ठल बरेच होऊ देत कारण अशा बऱ्याच कस्तुरी ज्यांच्या लक्ष्मी सरस्वती आणि प्रतिभा उपजत आहे त्यांना या विठ्ठलाची गरज आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणालाही मदत करणं ही, ही गोष्ट वाईट नसते हां या व्हिडिओमधून जर तुम्हाला काही वाटलं असेल किंवा ही गोष्ट जर बरोबर असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा धन्यवाद